सर्वप्रथम या ठिकाणी सतरा तारखेला जे भुजबळ साहेबांनी ओबीसीचा मेळावा बीडमध्येच करण्याचं आयोजित केलेला आहे या विषयाचं तसं मी ती या या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या अनुषंगाला धरून मी या ठिकाणी त्यांचं ती या ठिकाणी ती योग्य नाही की जे भुजबळ साहेब आमचे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत ते सर्वधिक पद्धतीने त्यांनी शपथ घेतलेली असते त्या शपथीमध्ये सांगितलं असते की मी सर्व जाती धर्माला घेऊन या ठिकाणी काम करत आहेत किंवा काम करायची त्यांनी बंध बंधनकारक आहे अशा वेळेस त्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी बीड मेळावा घेण्याचं ठरवलेलं आहे या मेळावा घेण्याचं ठरवल्यानंतर या ठिकाणी काल आम्ही ती टक्क्याची भाषा काल ऐकली आम्ही आमच्या बीड जिल्ह्यातले माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलं की दोन टक्के का का तुम, काय टक्का सुद्धा आम्ही मिळू देणार नाही विशेष टक्क्यावर तुम तुम्हाला विचारला आहे तुम्ही हा विषय तुमचा काय संबंध आहे याच्यामुळे तुम्ही टक्क्यावर का बोलता तुम्ही फक्त तुम्हाला भुजबळ साहेबाच्या ओबीसी मेळाव्याला तुम्हाला बोलवलेला नाही तुमचा त्याचा संबंधच नाही त्या मेळाव्याचा काही भुजबळ साहेबांनी कोणाला बोलवलं आहे का मग त्या मेळाव्यात तर त्यांनी मेळावा घेतला आहे त्याच्यात हो तुम्हाला बळ सामील व्हायचं म्हणून तुम्ही टक्क्याची भाषा करता का तुमचा संबंध काय त्या मेळाव्याचा तुमचा तुम्ही खरे ओबीसीचे लिडर आहेत का तुम्ही ओबीसीचे खऱ्या अर्थात नेते नाहीत आणि जे मराठा तुम्ही आज कुठलं कुठलं कुठल्या भाषेत बोलत असाय ज्या मराठा समाजाने तुमच्या हजारो तरुण म्हणजे आणखीनी तुमच्या पाठीमागं बरेच तरुण माणसं आहेत दिसतात मराठा कार्यकर्ते त्यांची काय अवस्था आहे त्यांची बघा बघाने त्यांच्याकडे वागून मग ही कोण आहे दारातली ह्यांचा का म्हणजे ह्यांच्या काय भविष्याचे ह्यांच्या या तुम्हाला काहीच कुणाचाही विषय म्हणजे पडत नाही का म्हणजे कुठलंही भविष्य कुणाचं बघायचं नाही का तुम्ही आमदार आहात तुम्ही ही करतात जातीवादाची भाषा तुम्हाला समाजाने आत्तापर्यंत या जिल्ह्यामध्ये गोपनाथ मुंडेसाहेबांना मतं दिले आहेत या जिल्ह्यानं पंकजा ताईला मतदान दिलं आहे या जिल्ह्यामध्ये मराठा समाजानं धनंजय मुंडेसाहेबांना मतदान दिलं ही भाषा शोभत नाही त्याला की ज्या भाषेत बोलले टक्क्यात एक टक्के म्हणजे टक्क्यातसुद्धा राहू देणार नाही कुणाला राहू देणार नाही आता तुम्हीच राहिला नाहीत कुठं आता आज तुमची अवस्था काय झाली काय झाली तुमची अवस्था तुम्ही थोडं तपासून बघा थोडं पाठीमागे बोलून बघा तुमचं मंत्रिपद गेलं आहे तुम्ही निष्क्रिय असल्यामुळं या जिल्ह्यात कुठलंही काम नाही मतदारसंघात एक साखर कारखाना उभा नाही सगळे मुंडे साहेबांनी उभा केले कारखाने विक्री काढले सुदगिरणी होती ती विक्री काढली एक धंदा करू देत नाहीत कुणाला एक साधक टपरी कुणाला टाकू देत नाहीत तुम्ही किंवा कोणाला करू देत नाहीत या सु इथला सुशिक्षित बेरोजगार कोणता ओबीसी तुम्ही कामाला लावला आहे तुम्ही सांगा ना कुठल्या ओबीसीला तुम्ही काम दिलं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी जे मारले ते ओबीसी माझे मुंडे ओबीसीचे ना कोण आहे बंडू मुंडे ओबीसीचे ना वेगळे माणसं आहेत का तुम्ही फक्त स्वतःच्या राजकारणासाठी आता तुमच्या पाय तुमच्या पायाखालची वाळू घसरली तुमच्या मागे तुम्हाला असं अस्वस्थ वाटायला की माझ्या मागे कुणीच नाही म्हणून कुठंतरी पुन्हा बळक तरी ओबीसीला घेऊन पडण्याचा तुमचा जो प्रयत्न आहे हा अतिशय केवीरावना प्रयत्न आणि तुम्ही भुजबळ साहेबाच्या म्हणजे दुसऱ्याच्या लग्नात बँड वाजवता काय तुमचा सर तुमचा संबंध काय त्याला त्या ओबीसी मिळाव्यात त्यांनी सांगितलं हाक्याला बोलील नाही किंवा धनंजय मुंडेला बोललेलं नाही पुन्हा बोल तुम्ही कशाला तिथे इन्वॉल्व तुम्हाला घेता ज्या का ज्या ठिकाणी तुम्हाला सन्माननं बोललेलं नाही तुम्ही जाता कशाला जायचं तुमची काय ही अवस्था झाली आत्ताची ही अवस्था तुमची योग्य नाही आणि तुम्ही जे बोललात हे टक्क्यात कुणी कुणाला रोक रोकू शकत नसतोय समाज या ठिकाणी कुणी आम्ही मराठा समाज कुठल्याच वेळेस जातीवादी नव्हता आणि आजही जातीवादी नाही तो भविष्यातही जातीवादी राहणार नाही सर्वच जाती धर्माला घेऊन चालणारा जर कुठला समाज असेल तर तो, तो मराठा समाज देशमुख साहेब बीड जिल्ह्यामध्ये समता परिषदेची हे मेळावा होत आहे आणि या मेळाव्याला स्वतः छगन भुजबळ साहेब स्वतः उपस्थित राहत आहेत मेळाव्याला कुणाचाच विरोध नाही परंतु छगन भुजबळ साहेब येत आहेत म्हणून मराठा बांधवांनी त्यांना विरोध दर्शवाय आपण ही मराठा समन्वय का वाटते आपण हा विरोध दर्शवायचे म्हणजे मला सांगा हे सवैनिक पदावर बसलेले लोक आहेत त्यांनी त्यांनाही शोभत भुजबळ साहेबाला शोभत धनंजय मुंडेचं मंत्रिपद काढून कशा दिले तुम्हाला ती निष्क्रिय म्हणून तुम्हाला दिली तुमची काही क्रिया दिसणार म तुमची जातीचीच क्रिया आहे का फक्त काही जरा सामाजिक कामं करा ना सगळ्या कुठल्या कुठल्या धर्माला तुम्ही आता पण मदत केली ही तरी एकदा सांगा सगळ्या जात तुम्ही एकदा मंत्री झालात का नाही मंत्री झाला सगळ्या महाराष्ट्राचे आहेत सगळ्या जाती धर्माचे मंत्री आहेत तुम्ही सगळ्या जाती धर्मासाठी तुमचं काम काय आहे सांगा तुम्ही आहे की काही दहा पाच माणसं तरी कुणावर मग तुम्ही एकट्यापुरतेही राबविता का एकाच जातीपुरतंही मंत्रीपद राबविता का ही तुमचा निष्क्रियपणा या ठिकाणीच खऱ्या अर्थान त्यांचा पराभव भुजबळ साहेबाचा